नमस्कार मंडळी, Chaitrapalavi निसर्गोपचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शरीराचा विकास व्हायला आणि चांगले आरोग्य टिकून राहायला अनेक व्हिटॅमिन्सची गरज असते. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे एक व्हिटॅमिन म्हणजे vitamin A. Vitamin A हे शरीरात होणाऱ्या विविध शारीरिक प्रक्रियांमध्ये भाग घेते आणि त्या क्रिया व्यवस्थित व्हायला आणि शरीर व्यवस्थित राहायला मदत करते. पण या व्हिटॅमिन एची कमतरता अनेक शारीरिक अवयवांवर प्रभाव टाकते आणि त्यांचे कार्य बिघडवते. चला बघूयात व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे कोणती शारीरिक लक्षणे दिसतात आणि कोणत्या अवयवांचे कार्य बिघडते. पण त्यापूर्वी जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डोळ्यांचे कार्य बिघडणे. मित्रांनो, डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आणि त्यांचे कार्य व्यवस्थित राहण्यासाठी हे व्हिटॅमिन खूपच आवश्यक आहे. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे डोळ्यांच्या विविध समस्या उद्भवतात. रातांधळेपणा. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे अंधारात कमी दिसते किंवा दिसायचे पूर्णच बंद होऊ शकते. प्रकाश जर कमी असेल आणि स्पष्ट बघता येत नसेल तर ही व्हिटॅमिन एची कमतरता असू शकते. डोळ्यांच्या कॉर्नियाच्या कोरडेपणाची समस्या असणे. डोळ्यांची नजर जर धुरकट झाली असेल तर व्हिटॅमिन ए कमी मिळत असते. डोळे जर सतत कोरडे पडत असतील आणि डोळ्यांची जळजळ होत असेल तर हे सुद्धा व्हिटॅमिन ए कमी मिळत असण्याचे लक्षण असते. रोगप्रतिकारशक्ती कमी होणे. मित्रांनो, व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि सतत वेगवेगळे इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते. श्वसनक्रियेचे आजार होणे तसेच वारंवार पोट बिघडणे हे व्हिटॅमिन एच्या कमतरतेचे लक्षण असू शकते. त्वचेचे आरोग्य बिघडणे. त्वचा जर रुक्ष आणि कोरडी पडली असेल किंवा जाड झाली असेल आणि खाजवल्यानंतर कोंडा पडत असेल, तसेच केस गळत असतील, केसांच्या मुळात कोंडा होत असेल, केस पातळ झाले असतील तर हे व्हिटॅमिन ए कमी असल्याचे लक्षण असते. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे स्त्री आणि पुरुष दोघांनाही प्रजनन संस्थेच्या विविध आजारांचा सामना करावा लागतो. लहान मुलांमध्ये जर व्हिटॅमिन ए कमी असेल तर त्यांची शारीरिक आणि मानसिक वाढ अपुरी होते, तसेच लवकर वाढ होत नाही. ॲनिमिया असेल म्हणजेच रक्त जर कमी असेल तर ते सुद्धा व्हिटॅमिन ए कमी असण्याचे लक्षण असते. तर मित्रांनो, आपण व्हिटॅमिन एच्या कमतरतेची लक्षणे बघितली. आता व्हिटॅमिन ए कशा प्रकारे आपल्याला मिळवता येते ते पाहूयात. आपल्याला व्हिटॅमिन ए हे शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही पदार्थातून मिळते. शाकाहारी पदार्थ. व्हिटॅमिन ए आपल्याला विविध पालेभाज्या आणि फळभाज्या तसेच विविध फळांमधून मिळते.
रताळे. मित्रांनो, उपवासाला रताळे तर नेहमीच खाल्ले जाते. रताळे खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन A मिळते. तसेच यात असणाऱ्या कॅरेटीनमुळे त्वचा चांगली राहायला मदत मिळते. गाजर. गाजरामध्येही व्हिटॅमिन A मोठ्या प्रमाणात असते. यात असणाऱ्या कॅरेटीनमुळे डोळ्याच्या तसेच त्वचेच्या विविध समस्या कमी व्हायला मदत होते. टोमॅटो. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन A मोठ्या प्रमाणात असते. याच्या सेवनाने डोळे, त्वचा तसेच इतर अवयवांचे आरोग्य चांगले राहायला मदत होते. लाल भोपळा. लाल भोपळा हा सुद्धा व्हिटॅमिन एचा चांगला स्रोत आहे. तसेच भोपळ्याच्या बिया खाल्ल्यामुळेही व्हिटॅमिन A चांगल्या प्रकारे मिळते. लाल भोपळ्याच्या बियांचे फायदे सांगणारा व्हिडिओ या चॅनलवर बघायला मिळेल. लाल ढोबळी मिरची. लाल ढोबळ्या मिरचीमध्ये सुद्धा व्हिटॅमिन A भरपूर प्रमाणात असते. विविध हिरव्या पालेभाज्या जसे की पालक, ब्रोकोली, कोथिंबीर यामध्येही व्हिटॅमिन A भरपूर असते. नेहमी पालेभाज्या भरपूर प्रमाणात खाल्ल्यास व्हिटॅमिन A भरपूर प्रमाणात मिळते. आंबा. आंबा आणि कैरीचे सेवन केल्यास त्यात असणारे व्हिटॅमिन A भरपूर प्रमाणात मिळते. तसेच त्यात असणारे अँटीऑक्सिडंट vitamin A शरीरात शोषले जायला मदत करतात. आंब्याचा रस, कैरीचे पन्हे यांचे भरपूर प्रमाणात सेवन केल्यास खूप फायदा होतो. पपई. पपईमध्ये व्हिटॅमिन A भरपूर प्रमाणात असते. तसेच यात असणारे vitamin A, vitamin D, calcium, लोह शरीराला खूपच फायदेशीर असतात. विविध प्रकारच्या बिया जसे की पिस्ता, अक्रोड, सूर्यफूल बी, बदाम, भोपळा बी यामध्येही भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन A शरीराला मिळते. मांसाहारी पदार्थ. जसे शाकाहारी पदार्थात व्हिटॅमिन A आढळते, तसेच विविध मांसाहारी म्हणजेच प्राणीज पदार्थातही व्हिटॅमिन A आढळते. लिव्हर. बोकड, चिकन, मासे यांच्या लिव्हरमध्ये व्हिटॅमिन A भरपूर प्रमाणात आढळते. कॉड लिव्हर ऑइल या गोळ्या मेडिकलमध्ये मिळतात. त्या रोज खाल्ल्यास vitamin A, vitamin D, vitamin E हे घटकसुद्धा शरीराला मिळतात. दूध. रोज एक ग्लास दूध पिल्यास शरीराला चांगल्या प्रमाणात व्हिटॅमिन A मिळते. लोणी, तूप यांचे सेवन केल्यास भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन A मिळते. अंडे. रोज एक अंडे खाल्ल्यास चांगल्या प्रमाणात व्हिटॅमिन A मिळते. तर आपण करत असलेल्या आहारानुसार व्हिटॅमिन A युक्त आहार घेतल्यास नक्कीच फायदा होतो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.